जैन.
जैन वराटे.
हं.
लागण होऊन किती दिवस झाले?
आता सहा महिने कंप्लीट होते. सात अठरा तारखेला,
म्हणजे आज दोन ऑगस्ट आहे, फेब्रुवारीची लागण आहे. म्हणजे कट्ट उन्हाळ्यामध्ये ज्या वेळेला चाळीस बेचाळीस टेम्परेचर होते ह्या भागामध्ये, सोलापूर भागामध्ये, त्यावेळेची लागण आहे, बरोबर.
अठरा फे अठरा फेब्रुवारी. हं. हं.
तर ही टेक्नॉलॉजी आपण कधी वापरली सर?
साधारणपणे दोन महिने झाल्यानंतर.
दोन महिने झाल्यानंतर. बरं, त्या त्याच्या अगोदर तो वापरण्याच्या अगोदर प्लॉट कसा होता?
हं. साईज कमी होते, पानं अडकत होती, पोंगा अडकत होता, दोन फूट, दोन अडीच
उंची केवढी होती प्लॉटची? दोन अडीच फूट प्लॉटची प्लॉटची उंची होती. आणि काय होतं तो प्रॉब्लेम?
पोंगा अडकत होता.
पोंगा अडकत होता, पोंगा सुट्टा होत नव्हता.
हं.
ओके.
पोंगा सुट्टा होत नव्हता,
आणि प्लॉट एकसारखा होता का उंची कमी जास्त होती?
कमी जास्त होते, कमी जास्त.
कमी जास्त होती. Okay okay okay. तर तुम्ही ॲलोवेराची टेक्नॉलॉजी काय काय वापरली सर यात?
पहिल्यांदा हे किपोन वापरलं.
की पण तुम्ही जमिनीमधून सोडलं.
हं.
एक एकराच्या प्लॉटला किती सोडलं सर हे?
हे दोन लिटर.
सुरुवातीला एक लिटर सोडलं.
हां, सुरुवातीला एक लिटर.
ओके ओके सुरुवातीला एक लिटर
हां, सुरुवातीला
एक लिटर एक लिटर सोडलं.
सोडलं होतं.
लिटर.
हे एक लिटर सोडल्यानंतर साहेब, तर ह्याचा परिणाम तुमच्या जमिनीवरती काय झाला?
ह्याने जमीन बी भुसभुशीत झाली, वाढीसाठी बी चांगलं झाले.
हां, ओके. जमीन भुसभुशीत झाली, जमीन जिवंत झाली, पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढली.
हां, त्यामुळेच हे झाले.
ओके, त्यामुळे तुमचा प्लॉट अतिशय ग्रोथ चांगली झाली. जर जमीन कशी झाली जाऊया आपण इकडे जावा जरा.
ग्रोथ चांगली.
इथं बघा शेतकरी मित्रांनो, ही जर जमीन बघितली आपण, जमीन अतिशय भुसभुशीत झालेली आहे. तुम्ही बघितलं ह्या पांढऱ्या मुळ्या आता बघितल्या तर अगदी हे का पांढऱ्या मुळ्या सगळ्या वर दिसत आहेत आपल्याला. ओके, तर सर जमीन भुसभुशीत झाली. आणि दुसरी गोष्ट, स्प्रेमध्ये तुम्ही काय काय वापरलं होतं?
कॅल्शियम आणि सुप्रीम होतं, एकच स्प्रे झाला.
कॅल्शियम सुप्रीमो
व्हेजिटेटिव्ह ग्रोथ व्हायला पाहिजे त्यासाठी कॅल्शियम सुप्रीमोचा स्प्रे वापरला होता.
सुप्रीमो.
त्यामुळे उन्हाळ्यात सुद्धा चांगल्या पद्धतीने ग्रो ग्रोथ झाली तुमची. हां, आणि त्यानंतर जमिनीमध्ये तुम्ही सॉल्मेट दिलं आपलं.
हो, ग्रोथ झाला. सॉईल मेट.
सॉल्मेट दिल्यामुळे तुम्ही जे घातलेली खतं माती, जे शेणखत वगैरे घातलं होतं किंवा जे तुमच्या जमिनीमध्ये पडून राहिलेले सगळे घटक आहेत हे सगळे अपटेक झाले, त्यामुळे प्लॉटची ग्रोथ चांगली झाली.
हां.
त्यामुळं मला सांगा, तुम्ही बुंद्यासाठी असं स्पेशल ट्रीटमेंट ह्या प्लॉटमध्ये काही केल्या काय?
बुंद्यासाठी सेपरेट नाही केलं, नाही केलं.
काय नाही केले तरी सुद्धा बुंदा तुमचा एक नंबर दिसतोय. आमच्या शेतकऱ्यांना जाऊया जरा, या आपण मित्रांनो बघूया, आपण ह्या प्लॉटमध्ये बघूया बुंदा कशा पद्धतीने झालाय ते.
बुंदा फक्त हेच सोडलं.
तुम्ही जर हा बघितला, फक्त हा सहा महिन्याचा प्लॉट आहे.
दीड दीड दोन दीड फुट
बघितला तर इकडं इकडं आम्ही दोघं जण धरलोय तर हे घावत नाही, बुंदा आपल्या हातात येत नाही जर खाली पकडला तर.
तरी पण
ओके, अशा पद्धतीने बुंदा झालाय, एक नंबर बुंदा आहे. हे बुंदा करण्यासाठी दहावीस हजार रुपये टेक्नॉलॉजी घालायची गरज नाही, फक्त आपण ॲलोवेराची टेक्नॉलॉजी वापरली तरी सुद्धा प्लॉटमध्ये बुंदा होणार आहे. आणि ज्या प्लॉटचा बुंदा चांगला होतोय तिथं गड हा एक नंबरच येतोय, एक नंबरच. त्याचबरोबर जी व्हेजिटेटिव्ह ग्रोथ म्हणतो आपण प्लॉटची, ती कशी झाली सर? आज पानाची जर बघितली तर पानाची साईज फार मोठी आहे. ओके, फार मोठी पानाची साईज आहे, आपण सगळीकडेच बघू शकतोय.
येत नाही येत नाही.
शेतकरी दादा, पानाची साईज वगैरे फार मोठी आहे, पान बघू शकतो आपण आणि ग्रीनरी भरपूर आहे. ओके. आणि त्यानंतर तुमचा जो मेजर प्रॉब्लेम होता, जी सुरळी तुमची अड अडकत होती ना, तो मिटला काय?
तो मी.
ओके. त्यानंतर.